नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शहरातील महत्त्वाची राजकीय घडामोड, अनेक कट्टर कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. पाचोरा, दिनांक 25 मे 2025 रोजी दुपारी पाचोरा शहरात एक महत्त्वाची राजकीय घडामोड घडली. पाचोरा भडगाव मतदारसंघातील आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पाचोरा येथील अनेक अनुभवी आणि प्रभावशाली कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळा शिवसेना शिंदे गटाच्या पाचोरा येथील कार्यालयात पार पडला. यामध्ये माजी नगरसेवक संजय एरंडे हे राष्ट्रवादीचे कट्टर कार्यकर्ते होते. माजी नगरसेवक भरत खंडेलवाल, जे या आधी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत कट्टर कार्यकर्ते म्हणून कार्यरत होते, त्यांनी पक्षात त्याग करून शिंदे गटात प्रवेश केला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते बाबाजी ठाकरे यांनी देखील आपला पाठिंबा शिंदे गटाला देत प्रवेश केला. त्यांच्यासोबत भीमा पाटील RSSचे काम करत होते आणि इतर कार्यकर्त्यांनी देखील शिवसेना शिंदे गटात सामील होत पक्षाची ताकद वाढवली. या कार्यक्रमात आमदार किशोरआप्पा पाटील यांनी सर्व नव्याने प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचे स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या. पक्षाच्या पुढील कामकाजात त्यांच्या अनुभवाची आणि जनसमर्थनाची मोठा फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्थानिक राजकारणात नवे समीकरण तयार होण्याची शक्यता असून आगामी काळात या घडामोडीचे मोठा राजकीय प्रभावी जाणवू शकतो. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.